आज हरताळिका आहे, त्यामुळं मी पूजेची तयारी केलेली आहे. मला पूजा करायला ना उशीरच झाला आहे तसं तर. तर तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा हरताळिकेच्या. तर ही हरिहरेश्वरला आम्ही गेलो होतो ना शनिवारी, तेव्हा मी तिथं पिंड घेतलेली आहे. तर ही पिंड तर तशी ला ह्याची आहे, दगडी आहे, म्हणजे दगडाची बनवतात ना जशी आपली मंदिरात वगैरे असते ना तशी आहे ही. पण तिला कलर वगैरे करून डेकोरेशन करून ना खूप छान केलेली आहे, सजवलेली आहे. तर मस्त वाटते. घेऊ का नको, घेऊ का नको असं माझ्या मनामध्ये हो होता प्रश्न, पण ना मला घ्यायचीच होती. किती वर्ष झालं मी त्र्यंबकेश्वरला वगैरे गेली ना तरीसुद्धा मला घ्यायची होती, पण ना ती राहूनच जात होती, काय माहिती. पण देवाला हरिहरेश्वरला गेल्यानंतरच माझ्या घरी यायचं होतं. तर छान अशी तयारी करून घेतलेली आहे. बेलाची पानं तुम्ही बघू शकता किती छोटी आहेत ना, मस्त आहेत एकदम छोटी छोटी भेटलेत. आणि हे पत्री व्हायचे असतात फुलांच्या फळांची पानं पाच पाच घेऊन व्हायची असतात. आता इथं तर नाही आहेत आणि झाडं आहेत तर ते उंचावर पानं आहेत, त्यामुळे मला काही काढता येत नाही. आणि वॉचमॅन काकांना सांगितलं तर त्यांचं पण नाही हात पोचत आहे, म्हणून मी विकाचीच आणलेली आहे, एक जोडी आणली हे बघा. आणि हे फळं आहेत, फळं मी दोनच ठेवलेत कारण आता गावाला पण जाणं होईल, मग फळं न खाणं पण होत नाही, जास्त खराब होऊन जातात. तर तुम्हाला कशी वाटली ही पिंड मला नक्की सांगा. ganpati म्हणून आपल्याला पानाचा विडा आणि सुपारी वगैरे पूजायचे पहिले पहिले अभिषेक करून घेते आणि दाखवते तुम्हाला. आता मी रांगोळी काढून घेते, सिंपल अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. आता थोडंसं राहिलं इथं ते करून घेते. सकाळी मी अशी छान पूजा करून घेतली देवाची आणि वरती संतोषी मातेचा फोटो आहे तो तुम्हाला माहितीच आहे बघा. आणि आता मी देवाला अभिषेक करून घेते, पाणी आणि दही दूध वगैरे अभिषेक करते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा रांगोळी, सिंपल अशी रांगोळी काढून दाखवले. माझे पाय पण दिसत असतील, मी मांडी घालून पूजेला बसले, पाय दिसत असतील. चला तर मग पूजेला सुरुवात करते मी. पहिलं सुपारी आहे ना त्याच्यावर आपल्याला हे करायचं आहे, पाणी घालायचं आहे ओम श्री गणेशाय नमः म्हणून, आणि नंतर पिंडीवर घालायचं ओम नमः शिवाय. नंतर दुधाने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आता शंकराच्या पिंडीवर पण ओम नमः शिवाय. आता परत पाणी घालायचं आहे गणपतीवर आणि शंकराच्या पिंडीवर पण ओम नमः शिवाय. आता दही, ओम श्री गणेशाय नमः. मलई आहे ना त्या त्याच्यावर चिटकून राहिलंय, ओम नमः शिवाय. आता हे सगळं स्वच्छ करायचं आहे आपल्याला. ओम श्री गणेशाय नमः.
ओम नमः शिवाय. स्वच्छ करायचे एकदम पाण्याने, असंच पळीनेच पाणी ओतून स्वच्छ करायचे आणि नंतर पुसायची आणि पूजा करायची आता आपल्याला. तर मी तुम्हाला पूजा हे सगळं स्वच्छ करून घेते आणि नंतर दाखवते. खूप छान वाटतंय ना? तुम्ही बघू शकता मी छान असं स्वच्छ धुवून घेतलंय. आता मी वस्त्राने ना पुसून घेते, सुपारी आणि शंकराची पिंड पुसून घेते, सुपारी पण. तुम्ही बघू शकता माझी पूजा झालेली आहे करून, म्हणजे सगळं केलंय मी. आता बेल वाहिलेला आहे, फूल वाहते एक गौराईला फूल वाहते आणि शंकराच्या पिंडीवर पण एक फूल वाहते. माझी आरती करून झालेली आहे, पण मी दाखवली नाही, पण झाली आरती करून. आता मी तुळशीला आरती करून येते. तर पूजा तर झालेली आहे करून, तुम्ही बघू शकता खूप छान पूजा झाली आहे ना, भारी वाटतं एकदम. शंकराची पिंड बघा कशी एकदम अशी मस्त आहे. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हे श्रीफळ आहे, तर हे नारळाचे modak करायचे, बाप्पाला आवडतात म्हणून आणि तुम्हाला सगळ्यांना पण आवडतात बाप्पाचा प्रसाद म्हणून. चला तर मग आता नारळ फोडायला सुरुवात करूया. चला गणपती बाप्पा मोरया. आता फोडल्यावरच दाखवते. आज ना खूप छान वातावरण आहे, पा पाऊस पण उघडला आणि छान नारळ. मला वाटलं खराब निघेल असं वाटलेलं, कारण ना गेल्या वेळेला ना माझं खराब निघाला होता. चला तर गणपती बाप्पा मोरया. भाताचा कुकर लावून घेतलेला आहे. मी आज स्वयंपाक करणार आहे. आता परत चालू झाला माझं. भात, वरण, modak करणार आहे गव्हाचे आणि वालाची उसळ करणार आहे आणि पापड. एवढं सिम्पलच जेवण आहे माझं, कारण असं जेवण आईकडे पण असतं आणि मी पण तसं जेवण करणार आहे. कारण जेव्हा modak करतो तेव्हा डाळ भात भाजी, तुम्हाला वाटलं तर तुम्ही एखादी पालेभाजी पण करू शकता बाप्पासाठी. तर मी एवढंच करणार आहे. वालाची उसळ, डाळ भात आणि गव्हाचे modak करणार आहे, ते पण उकडीचे करणार आहे. तर ह्या वेळीने मी किसून घेते, किसून नव्हे खवून घेते, किसून आलं तोंडामध्ये खवून घेते. याच्यामुळे modak ना छान लागतात. हे पातळ आहे ना, याच्यामुळे असं पकडून हे करायचं. तर मी खाली बसून करणार आहे, माझं ओटा खूप लहान आहे, तर मी तर करून दाखवलं असतं तुम्हाला. खाली बसून करणार आहे आणि व्हिडिओ मला घ्यायला जमतच नाही माझा स्वतःचा.
आणि आमच्या घरातले कोण घेत नाहीत. मला सगळेजण घरातले असे बोलतात की आजपर्यंत कोणतीच गोष्ट केली नाहीस, तर आता यूट्यूब बघूया किती चालवतेस तू, तू स्वतःच्या हिमतीवर चालवून दाखव, बिना कोणाचा सपोर्ट नाही आहे आमचा कोणाचा, तरीसुद्धा तू करून दाखव असं बोलतात. तर आता मला तुमचा तर आशीर्वाद पाहिजे, मगच माझे घरातले मला आशीर्वाद देणार आहेत. चला तर मग श्री गणेश आजपासूनच असू देत, तुमचा मला आशीर्वाद असू देत. आणि बाहेर असं छान वातावरण आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बाहेर वातावरण आहे. कुकरमध्ये तर मी भात लावला, त्यामुळे आता डाळ इकडे शिजायला ठेवलेली आहे. याच्यामध्ये ना खसखस आहे, खोबरं खाऊन झालेलं आहे, त्याच्यात गूळ घातलाय. जर तुम्ही गव्हाचे मोदक करत असाल तर गूळ थोडा कमी घाला, नाहीतर जास्त गोड गोडवा असतो गव्हामध्ये, ऑलरेडी गोडवा असतो. आणि तांदळाचे जर मोदक करत असाल तर जास्त गूळ घाला, ते जास्त गोड चांगले लागतात, नाहीतर ते पानचट लागतात. कमी गूळला घातलं तर आता वेलची घेतले चार पाच, खसखस, वेलची आणि जायफळ घालते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि जास्त ओव्हर कुक नाही करायचं आहे आपल्याला, असं खाली अजिबात लागून नाही द्यायचं. आता हे मी सारण परतून घेते. गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतलंय आणि दोन चमचा मी रवा घेतलाय. चवीनुसार मीठ घालायचं, जसं आपण चपातीच्या पिठामध्ये घालतो ना त्याप्रमाणेच मीठ घालायचं आहे. एक चमचा तूप घातलंय. पाणी घालून ना आधी हे सगळं मिक्स करायचं, तूप सगळ्या पीठ पिठाला लागलं पाहिजे. आणि नंतर पाणी घालून ना भिजवून ठेवायचं, म्हणजेच मळून ठेवायचं आणि झाकून ठेवायचं नंतर, आणि नंतर मोदक करून घ्यायचं. तर मी तुम्हाला ते ह्याचं काय ते सारण आपण मोदकाचं करतो ना, तर ते मी व्हिडिओ थोडे थोडे डिलीट करून टाकलेत. क कशा पद्धतीने सा सारण करायचं, गूळ किती घ्यायचा, खोबरं किती घ्यायचं, ते सगळं केलं होतं व्हिडिओ. पण आमची तर एवढं गाण्यांचा, गणपतीचा, तर खाली गणपती बसलाय ना, तर गाण्यांचा एवढा आवाज येत होता, खूप आवाज येत होता, खूप मोठा आवाज ठेवला होता त्यांनी. त्यामुळे सगळा माझा माझा आवाज पण आणि तो आवाज, त्याच्यात दोन्ही आवाज मिक्स झाले होते आणि तुम्हाला काहीच कळलं नसतं. आणि मेन म्हणजे कॉपीराईट पण आलं असतं माझ्या त्या व्हिडिओला, म्हणून ते परत मी व्हिडिओ सगळे हे केले आणि परत जेवढे जेवढे आवाज येत होते तेवढे व्हिडिओ मी डिलीट करून टाकलेत. आणि आता परत दुसऱ्यांदा मी व्हिडिओ तयार करते. तरी भिजल्यानंतर अशा पद्धतीने हे करायचं आहे. थोडंसं तेल घालून ना मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि छोटे छोटे गोळे करायचे आहेत आणि लाटून घ्यायचे आहेत. आणि सारण जरा जास्तच भरायचं, म्हणजे ना छान असे गुबगुबीत असे मो मोदक छान दिसतात आणि खाताना पण खूप छान वाटतात, मजा येते खाताना आतमध्ये जास्त सारण असलं की, नाहीतर नुसतं नुसतं पीठ खाल्ल्यासारखं वाटतं. तर तसं नाही करायचं, कमी कमी सारण नाही भरायचं, एका मोदकामध्ये दोन चमचे तरी सारण भरायचं. तर मी त्या पद्धतीनेच भरून मोदक केलेले आहेत आणि खाताना तर खूप मजा येते मोदक.
तुम्ही ना गव्हाच्या ह्याच्यामध्ये मोदकामध्ये सुद्धा असं थोडासा असा आपण कसं तांदळाचा मोदक तोडतो आणि वरून तूप घालतो, तसं गव्हाचं पण मोदक गरम असताना तसं तूप घातलं ना तरी सुद्धा गव्हाचा सुद्धा मोदक खूप भारी लागतो. एकदा तरी खाऊन बघा आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आता हे बघा, मी दोन दोन चमचे एका मोदकामध्ये ना सारण भरलेलं आहे. इकडं गॅसवर मी पावट्याची उसळ शिजायला ठेवले आणि दुसऱ्या इकडच्या साईडला तर ते दिसत नाही व्हिडिओमध्ये, तर तिथं डाळ केलेली आहे आणि कुकर पण भाताचं क झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मोदक करायचे आपल्याला. मी दाखवते तुम्हाला काय काय व्हिडिओच्या शॉर्टनं खूप छान घेऊ शकतो आपण, पण मला ना जमतच नाही घ्यायला, कारण का माझे हात भरलेले असतात पिठाने आणि परत उभा मोबाईल पकडायला लागतो. जर शॉर्ट्स व्हिडिओमध्ये जर आपल्याला व्हिडिओ टाकायचे आहेत ना तर उभा मोबाईल पकडायला लागतो. आणि आपण जे लॉंग व्हिडिओ करतो ना त्यासाठी आपल्याला आडवा मोबाईल पाहिजे आणि कधी व्हिडिओ आडवा तो आडवा आणि व्हिडिओ पण झाला नाही, शंभर टक्के मला व्हिडिओ बनवायचे. काही पण प्रयत्न आपण व्हिडिओ करतो तुम्हाला सांगा, काहीच कळत नाही आहे. खूप कष्ट असतात त्याच्यामध्ये. इतके दिवस मला सुद्धा वाटत होतं अरे व्हिडिओ घ्यायचा आणि टाकायचे पटकन व्हिडिओवर, पण तसं नाही आहे. जे यूट्यूबर आहेत, जे व्हिडिओ आता नवीन आणि जुने पण जुने आहेत त्यांना तर माहितीच असेल कष्ट आहेत ते त्याचे, त्यांच्या मागे त्यांचा स्ट्रगल आहे. आता कुठे कुठे यूट्यूबवर जे फेमस झालेले आहेत. तर अशाच माणसांनी पण खूप स्ट्रगल केलं आहे, त्यांना व्हिडिओ केला त्यांना आता सक्सेस मिळाले मिळालेलं आहे. तर यूट्यूबला एकच विनंती आहे की जे लहान यूट्यूबर आहेत त्यांना पण सक्सेस मिळून द्या, त्यांचा पण कष्टाला कारण त्यांचे पण खूप कष्ट असतात, खूप मेहनत केलेली असणार, त्याच्यावर काहीतरी आपल्याला मिळेल ह्या आशेनेच करत असतात सगळेजण. तर यूट्यूबने जे लहान यूट्यूबर आहेत त्यांना पण संधी द्यावी, त्यांचे पण व्हिडिओ व्हायरल करावेत आणि सगळ्यांचा आशीर्वाद पण असावा, कारण ते प्रत्येकाकडे काही ना काहीतरी देवाने ज्ञान दिलेलंच असतं आणि कोणालाच असं बिनज्ञानाचं पाठवलेलं नाही. आणि आपण कधी कधी म्हणतो की अरे हा माझ्या उपयोगाचा नाही, तो माझ्या उपयोगाचा नाही, तर असं काही नसतं. कधी ना कधीतरी वेळ आल्यावर तो माणूस आपल्या उपयोगी पडत असतो. असं रिकामी हाताने देवाला कोणालाच कोणालाच पाठवलेलं नाही. प्रत्येकाच्या हातात काही ना काही देऊन पाठवलेलंच आहे, फक्त ते योग्य वेळी आपल्याला दिसत असतं. आता माझे मोदक करून झालेले आहेत. मी डाळ वरण भात मोदक वाला पावट्याची उसळ, वालाची नाही आहे ती, ओले पावटे असतात ना त्याची आहे.
आणि गणपतीला कधी पण नैवेद्य दाखवताना दुर्वा ठेवायचा, जसं की सत्यनारायणच्या पूजेला आपण तुळशीपत्र ठेवतो ना तसंच, आणि मग देव नैवेद्याचा स्वीकार करतात. तसं बाप्पाला नैवेद्य दाखवताना दुर्वा ठेवायच्या नैवेद्यावर, मग गणपती बाप्पा पण स्वीकार करतात नैवेद्याचा. एक modak उठ उकडल्याचं दाखवते तुम्हाला, कारण का स्टीम पंधरा मिनटं द्यायची आणि नंतर चाळणीवर आधी तेल लावूनच उकडायला ठेवायचे, खाली पाणी.